पितृपक्षाच्या थालीत आवर्जून वाढला जाणारा आज आपण पदार्थ करूया. तर आधी ही जे चणा डाळ आहे स्वच्छ धुवून घ्यायची, 5 ते 6 तासांसाठी भिजवून घ्यायची आहे. नंतर पूर्णपणे पाणी नितळण्याकरिता अशा प्रकारच्या चाळणीवरती काढायची आहे. आता मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि वाटून घ्यायची आहे छान रवाळ. एक एक डाळ त्यामध्ये असायला हवी. आता दुसऱ्या बॅचमध्ये मिरची टाकून सुद्धा काढून घ्यायची आहे. यामध्ये आता टाकून घेऊया कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, मिरची पावडर, हळद, जिरं हे सर्व टाकून एकत्र करायचं आहे. लिंबूच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा, छान चापट करायचा आहे त्याला आणि त्याच्या मधोमध छान छिद्र करून घ्यायचं एक. नंतर गरमागरम तेलामध्ये एक एक वडे सोडून घ्यायचे आहे आणि तळून घ्यायचे आहे. थोड्या वेळांसाठी तसंच ठेवायचं, नंतर पलटवून घ्यायचे आणि सगळ्या साईडला तळून घ्यायचे आहे. करायला सोपी आणि अगदी लवकरात लवकर होऊन तयार होणारे हे वडे आहे. मस्त रेडी होते, नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सविस्तर रेसिपी चॅनलवरती आहे. Thank you.